शकता. नवीन नवीन ब्लॉगर आले. थांब ना, तू फ्लॅश तर बंद कर. धीरज जेवला?
नाही नाही नाही.
ए,
ठोका ठोका मामाला ठोका.
नको. मस्त गाडीवर फिरतो तो. Welcome to my YouTube channel Kanish Pawar YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, आता चाललो मी बड्डेला. तर आहे मावशीच्या मुलाचा बड्डे आडवलीला, पहिला बड्डे बाबूचा. तर चला तिकडे जाऊ, बघूया किती मजा येतो आज, काय काय होतं. ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा जाऊन आताच आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. कटप्पा बघा, कटप्पा. कटप्पा कुठं फिरतं? एवढा माकून कुठे आले तू? मग एवढं टी शर्ट घाण झाले. कुठे गेलता? काम विमा नव्हता करायला गेला ना कुठं? काम विमा नव्हता करायला गेला ना?
लाव कामाला, मग करतो.
आई शपथ, बाबा इथं असतील बघ कुठेतरी काम. किती मासं पकडलं मग?
चार मोठं मासं पकडलं.
मामाला?
अरे त्याने म्हणून खाल्लंच कधी कुठंच गेलं.
म्हणा ना आणलं ना बरोबर, एकटा एकटा खाल्ला ना तुम्ही आता.
पुढच्या संडेला.
पक्का ना? पुढच्या संडेला नको, आता आण ना कावा पण.
अरे थांब, बघतो मग.
कुठलं मासं पण?
काला मासं.
हा, मग चालते ना आपल्याला, आण तू.
मी इकडनं पकडतो तलावावर.
लवकर राहू दे, मंगरूळ पकडी असेल तू.
म्हणूनच नाही, काला मासं.
कालं मासं कुठं येतात?
भेटतात ना.
कुठं शीन?
व्हिडिओ बंद कर ना.
कला.
एवढे एवढे भेटतात.
तू आण ना आपल्याला.
एवढे पण असतात ना का, एवढे एवढे.
हा, तू आण.
तर बोलशील एवढीच भेटतात.
तू कालं मासं नसतील ते दुसरंच मासं असतील, इंग्लिश मासं.
आणि काला असलं तर?
काला असल्याला काला कलर असेल.
चल रे तू. काला मासं नाही माहित तुला? एक दिवस खाडीवर पकडलं गेलता.
का माहीत नाही, आठवण नाही आता.
हा, नाही माहित मला.
तुम्ही मला कवा नेला रे?
सातारा.
कशाला साताऱ्याला काय आहे?
सिम्बा गेलाय ना.
सिम्बा?
गाठ गाजवायला.
सिम्बा घाट गाजवायला गेले?
मग?
मग पेडगावच्या अड्ड्याला चालले तू?
मग.
कोणच्या कोणच्या बरोबर?
मी जाईल, दादा जाईल, अजून विकास जाईल.
मग सिम्बाला पेरा कोण आहे?
तेरा माहित नाही.
मग तू चालले कसा?
तेरा तो एक वाईट बैल आहे.
वाईट बैल? कुठला वाईट बैल?
नाव नाही माहित त्याचं.
हा?
नाव नाही माहित.
टॉपचा आहे का मग?
हा.
किती टॉपचा?
एवढा नाही माहित.
मग का फायदा तू होता का सिम्बाचा मालक?
माझा मालक तू आहे, नाव मला सांगतो.
अरे तू असतं त्याच्याजवळ अख्खा दिवस.
मी आता
जा रे झोप जा, चला आता. बघ कसं बुद्या का बघतो म्हणा. सुलतान काय झाला? हे सुलतान काय झाला? कसा का बघतो? भीती वाटतं असं बघू बिगू नको बघ. हे दुसरा सुलतान. चला आता निघालेलो आहे. तर बघा आहेत सगळी इकडं मम्मी आहे, तर इथं मामी आहे, बारक्या चाल्या आणि मोठ्या ड्रायव्हिंग करते. बाबा पुढे बसले इकडं गीत. आम्ही दोघं नेहमी पाठीच असतो.
बारके आहो ना आपण.
आवरी मोठी झाली तरी बारकी आहे बोलते. जाऊ दे चला. तर बघू चला आता डायरेक्ट भेटूया तिकडे जाऊन. तर चला पोहोचलेलो आहोत. चला बघूया आता. कोणता फोटो आहे तो?
समोर बघा, समोर. समोर.
कोणता फोटो आहे तो?
समोर बघा, समोर. समोर. येस, समोर स्माइल.
अरे लोटा सगळा.
समोर स्माइल.
अरे निशू नाही दिसत.
इकडं पाठी नका बघू, इकडे समोर, इकडे समोर. येस. बाबा का समोर. येस. इकडे रोहन, रोहन, रोहन.
नाही नाही नाही.
तर आता जेवून घेतो मस्तपैकी. तर बसले गीत आहे इकडे, विनील आहे, सगळी बसल्यात. वियान, वियान जेवला का? तो भरवायला लागतो, दादा भरवतो त्याला. तिकडे धीरज दादा काय बोलता? का का नंतर येतो तुझ्याकडे. हो.
ए शेठ.
वीरांश, वीरांश काय ना, कादारले तो,
पोंग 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 पोंग. एक राऊंड दे ना, एक राऊंड.
कादारले तो. त्याला गाडीवर मजा आले. ए. नको. मस्त गाडीवर फिरतो तो. शकता नवीन नवीन ब्लॉग कर आले.
चॅनल लवकर लिहू.
थांब ना, तू प्लॅस्टर पण कर.
कॅमेरा पकडायची भेटलं त्याला.
धीरज दादा जेवला का?
हा हो मग.
जेवला का? कसा होता जेवायला बिवाला?
जेवण मस्त होता.
तुम्हाला तिकडनं आवाज देऊन काय सांगत होता?
नाही, दाखवत होतो कांदा खातो मी. कांदा भारी आहे, कांदा खातो तो असं दाखवत होता.
असं दाखवत होता का?
नंतर कांदा टेस्टी लागतो एकदम.
विनीलला घे ना जरा.
विनील
तो चालले घाटावर शर्तीना.
तुम्ही का नाही येत शर्तीने?
नाही, नको आता.
का रे?
आता 12वी चालू आहे.
अरे बारावी बिरावी दिली सध्या.
नाही.
असं पण शिकून काय करणार?
आता 4 महिन्यानंतर सिम्बा येईन तेव्हा, 4 महिन्यानंतर सिम्बा येईन तेव्हा आपण अड्ड्यान गाजू जरा.
पैशा पण पळूनच तर आणणारच तुम्ही. अरे कसला शिंबा येईल तेव्हा ना, मग आता शिंबाला बघायला घाटावर बघायला जायला नको का तुम्ही?
तुम्ही पेरा पहिला पेरा फिक्स करा.
पेरा बायकला पेरा नाही करून भेटला तर निंबाळकर ते सर्जा पण बघू आपण.
निंबाळकरचा सर्जा फिक्स आहे ना तिकडे पेऱ्याला.
अरे गीत तू नाही.
गीत येत.
त्याची दहावी येईल आता. दहावी बारावी कुठे?
तो येणार आहे.
बारावी असं पण पळून येऊ का विचार.
दादा जेवला का?
जेवलो ओके मध्ये.
धीरज दादाने तुझी सोय नाही केली. तो उठला.
अरे थांब ना, गावाला पळायला लागले सोय करायला.
गाईस तुम्हाला माहित आहे कोण आहे? शेलगावचा आरिब्या आणि गरिब्याचा मालक विराट कोहली.
बस बस.
विराट कोहली, विराट कोहली.
नाही, तो आमचा मोहम्मद टर्फचा किंग तो.
कोण हो का?
तो टर्फचा किंग. भले चार बॉल उकला घालतो पण टर्फचा किंग आहे तो.
काल पण उकला.
रोजचा उगतो म्हणजे.
फार्म हाऊस पण बघला ना दादा.
त्याला टीम मधनं करला तेव्हा आम्ही एक मॅच जिंकलो.
तेव्हा तुमच्या टीम मध्ये होता तेव्हा आम्ही 3 मॅच जिंकलो.
तो दलिदार होता आमच्यासाठी न, तो नंतर जाऊन तुम्हाला लागला.
हा, मग तेव्हा आम्ही एक मॅच हारलो.
तरी एकटा चार मॅच हरलो.
चला आता चाललो, आताच पोहोचलो घरी. आणि येऊ बघ लगेच चला. चालला सुलतान, शाबाश. जा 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 बाबा, बोलतो जा जा. कशाला लगेच जणतो. चला घरात कोणी एक दरवाजा खुल्लाच आहे. मग मी कसा ग, मग दरवाजा खुल्लाच आहे पण आतमधली करी लावले. चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आजचा ब्लॉग आवडला असेल बड्डेचा तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला काहीतरी दाखवतो मग यो पाठच्या चिरवतोय म्हणून मी हसत होतो. चला आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर नक्कीच जाऊन सबस्क्राईब करा. Bye bye, good night.
Don't make us who we are.
So I'll dream until I make it real, and all I see is.